नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो अंगापूरच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये. या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कनेरखेडचा माणिक सुद्धा आलाय. नमस्कार दादा.
नमस्कार.
लवकर आलाय आज?
हो, लवकर आलो आज, लवकरच गाडी आहे.
किती वेळ गटामध्ये पळणार आहे कसं काय?
पाचव्यात एक आहे आणि दहाव्यात एक आहे.
बर, कशी तयारी सुरू आहे माणिकची? आता सध्या मोठी मैदान येत आहेत, अं, वडकीचं मैदान आहे, पुसेगावचं मैदान आहे.
हो, झालंय नियोजन.
हा.
दैवत शेटने केलंय नियोजन.
बर बर
आजचं सुद्धा दैवत शेटनेच केलंय नियोजन.
बर, म्हणजे तयारी सुरू आहे हळूहळू.
हं. हो, आता वडकीच्या मैदानात बघू कशी काय गाडी पळती, त्या हिशोबावर मग पुढं आणायची गाडी.
बर, सर्व अपेक्षा पूर्ण केलेत माणिकनं. आत्ता पुसेगावचं तेवढं गुलाल घ्यायचं आहे.
सगळ्या सगळ्या मागल्या वर्षी घेतला की.
घेतलं का? बर.
हां, शिवराज भाऊच्या लखनभर घेतला गुलाल मागल्या वर्षी.
हा हा हा. हाईट वाढली तशी. हा, आता किती दाती झालं?
हो, हाईट वाढली आता. आता चौसा आहे.
चौसा झाला.
हो.
बर बर. आज कसं काय नियोजन केले?
आज आता दैवत शेटने केले नियोजन.
बर
आले वासरू तिकडंच बाहेरनं, त्याच्याबरोबर पळवायचं ठरलंय आज.
बर. किती वेळ गटामध्ये पडणार आहे?
अं, दहाव्यात एक आहे आणि पाचव्यात एक आहे.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कर भाऊ.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
निगडी पवार निगडी.
निगडी. बर, कोणता बैल आणलाय आज?
ठीक आहे सर्जे.
सर्जा आलाय मित्रांनो निगडीकरांचं. आज कसं काय नियोजन सर्जेचं?
हा, सर्जाचं नियोजन बघतवडीचं आहे वासरू.
बर, नाव काय त्याचं?
झेंडा.
झेंडा. किती वेळ गटात? तिसऱ्या गटात म्हणून.
तिसऱ्या गटात.
बर, कुठं कुठं कुठल्या खांदी पळतो हा सर्जे?
हा, दोन्ही खांदी पळतो तो.
बर, आणि आता चालू सीझनला कुठे झाली मैदान?
आता आपण बैल घेतलाय कुमठेतून कोरेगाव.
कुठून घेतलं? बर बर. ते अं, कसं ब म्हणजे मैदान कुठली झालेली ते हे जे?
आता त्याचं आपलं हे आता दुसरंच मैदान आहे.
नाही, त्यापूर्वी म्हणजे घे घेण्यापूर्वी.
त्यांनी किनीचे वगैरे एक दोन दोन तीन मैदान त्यांनी केली.
बर बर. किती जाते बैल?
हा, आता चार जाते.
चार जाते. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कोरेगावचा शिव सुद्धा दाखल झालाय बघा या अंगापूरच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कसं काय नियोजन शिवाचं काय, कुणासोबत काय?
नमस्कार. नियोजन आहे चांगला आज. लेंगरेकरांचा सुंदर आहे.
बर, लांबचा पायरा केला आज.
हो.
पडली का जोडी यापूर्वी?
नाही नाही, पहिल्यांदा पळते.
पहिल्यांदाच. हे जी कुठं कुठं मैदान झाली काय?
वासराची मैदान कोरेगाव झाले, ती पुण्यात झाले, एक नंबर झाले.
बर, किती महिन्याचं वासरू काय?
वासरू आता अडीच अडीच वर्षाचा.
अडीच वर्षाचं. किती जाते?
आजच आहे.
आजच आहे. अरे वा, अडीच वर्षाचं असून.
हो, आजच आहे.
बर बर. कमी म्हणजे दाट पळवत नाही का ज्यादा?
नाही नाही, आपण पंधरा दिवसाला खोंड बाहेर पडतो.
बर बर. आत
वासराचे न- वीस पंचवीस गुलाब झाले आजच मध्ये.
कसं काय वडकी पुसेगाव हिंद केसरी मैदान येतात, तयारी सुरू आहे का?
हा, पुसेगावला हाय तयारी सुरू आहे.
बर, पळवणार काय?
पळवणार पळवणार.
कुठल्या खांदी पळतो हा?
वासरू उजवी खांदी पळतोय.
उजव्या खांदी पळतो. चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा, काय सजावट चालली काय मैदानात आले आले पहिल्यांदा?
हा.
लवकर आलाय आज?
हा, लवकर लांब आलोय ना.
बर बर. गाव कोणतं?
माळशिरस.
माळशिरस. नाव काय याचं?
पिंट्या.
पिंट्या. माळशिरसचा पिंट्या आला मित्रांनो. अं, किती जाते आता कसं काय?
हा, चौसा आहे आता.
चौसा आहे. मोठ्या मापाचं आहे बैल.
हा, मोठ्या मोठ्या.
कुठे कुठे मैदान कुठली झालीत कसं काय?
अं, ह्यो मुंबईला पळत होता आधी.
बर
अं, दोन अड्डा झाला, एक अं, काजलला राहिला होता इंदापूरमध्ये, बारामतीत.
बर
माळशिरसला पण राहिला होता फायनलला.
बर. बैल अं, दिसायला देखना एकदम. हा,
हा,
लांबून आलंय एवढं कसं काय लांबचं नियोजन केलं काय?
झालता पायरा, असाच झाला पायरा झाला.
बर, कुठला पायरा आहे?
तो गोविंदचा आहे.
नाव काय वासराचं?
पिस्तूल.
पिस्तूल. भुईंचा पिस्तूल आहे. लांबून आलाय हा?
हा, माळशिरसमध्ये गाडी हीच पळाली होती.
किती वेळ गटात पळणार आहे कसे?
अं, नाही अजून तसं काही.
बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बत्तीस शिराळ्याचं वासरू आहे बघा, सर्किट नावाचं. आज अं, कसं काय नियोजन?
आणि नियोजन इथलंच आहे बैल.
कुठलं?
याच भागात परेशान भावनिक.
याच भागातलं आहे की. लांबून आलंय की. हा, कुठे अं, पहिलंच मैदान काय ह्याचं?
नाही नाही
किती मैदान खेळला काय?
स्वतःच मैदान
बर, काय होते कसं काय गट वगैरे काय?
आहे. चोरड्याला सहा नंबर केला मागचा.
सहा नंबर. मग गुलाल घेतलाय काय? बर बर, चांगलं पळते म्हणजे. कुठल्या खांदी पळते?
उजवी.
उजवीनं पळते बस. चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
आज काय बरेच दिवसानं आलाय.
हो, मणक्याचं जरा ऑपरेशन झालं त्यामुळे आलोय, दुकान लावतोय.
आहे का बरे आहे का तब्येत?
काय आहे बरे, दुकान लावतोय आता, दुकान लावायचं चाललंय.
बर. हा. सगळे साहित्य असते ना?
सगळं सगळं बैलगाडीचं सगळं साहित्य, सगळं पूर्ण टोटल साहित्य असतं.
रिस्पॉन्स कसा आहे काय?
आहे बरं आहे, चांगला आहे धंदा पाणी चांगला आहे.
चांगला आहे. <laughs> हा हा, चालतंय, चला.
आपले ओळखीचे माणसं. हम्म.
हो कर बावडे. गाव कोणतं तुझं?
मतकर कॉलनी, सातारा.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
हरण्या.
हरण्या आलाय मित्रांनो. किती महिन्याचे?
अठरा अठरा.
अठरा. बर, आज कसं काय कुठल्या बैलासोबत आहे काय?
आज कुठला रे ती?
माळवाडीचा. माळवाडी.
माळवाडी.
बर बर. कुठं मैदान कुठली झाली आत्ता चालू सीझनला याची काय वासराची?
बिनजोड हाणल्या.
बिनजोड खेळला का? बर.
बिनजोड मारलं, पळशी पिंगुळी.
हां, गट वगैरे पास केलाय का म्हणजे?
गटात दोन नंबरला उतरला, घासा घासा घाशी लागली फलटणला, टाका टाकीत गेला.
गाचा कशी? बर बर. प्रामाणिकपणे सांगितलं तुम्ही हा, असं नाही की बाबा घरचे काहीच आहे, विकत घेतलंय.
गट काढला नाही अजून. नाही.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, म्हणून प्रसिद्ध बैल अं, गाडी मालक म्हणजे शिवाजी जगदाळे साहेब भेटलेत आपल्याला. आज कुणाला आणले कसं काय दादा?
आज आणलाय घरचा खोंड. आज पहिलंच मैदान आहे.
बर, नाव काय हिचं?
त्याचं नाव आहे वासुदेव.
वासुदेव. अरे वा, नाव भारी ठेवलंय हा.
नाव ठेवले म्हणजे वेगळं जरा नाव ठेवावं म्हणलं, प्रत्येक जण नाव बरोबर ठेवते ते आपण जरा क्वचित नाही.
हा, क्वचित पाहायला भेटतं असलं नाव. हा,
आणि बच्चाही आता किती अकरा महिन्याचा
अकरा महिन्याचे. घरचे कायचे विकत घेतले?
नाही विकत घेतलेला, घालेल त्या बैलाला आतापर्यंत वाढलेला आहे बैल, खोंड हातात पळाला.
बर बर.
आज पायरा बी टॉपचा आहे, घरची गाडी हाणायची,
म्हणजे फेरा दिलेत आत्तापर्यंत? फेरे दिले.
घरची गाडी लक्षण वासुदेव.
अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
सतीश काकाचा लक्ष चाळीस चाळीस आणि वासुदेव.
बर बर. किती वेळ गटात पळणार आहे?
दहाव्या गटात.
दहाव्या गटात पळणार आहे. कुठल्या खांदी पळते आता सध्या?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
दोन्ही दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी ट्रेनिंग दिले. बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद. चालेल.
वासुदेव.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आरफळ.
आरफळ. आज कोणता बैल आणलाय काय?
के जे पण थायमान.
के जी एफ आला मित्रांनो, थायमान आलाय बघा. के जी एफ नाव भारी ठेवलंय. नाव काय आपलं?
अजित पवार आरफळ.
बर बर. आज कसं काय के जी एफचं नियोजन काय?
के जे पण रायना.
रायना कुठलं?
जळगाव.
जळगावचं. आणि हे जे नियोजन
ते लाडक्यान थायमान.
लाडके कुठलं?
जळगाव.
जळगावचंच. लांबचा पायरा केला. जळगाव म्हणजे कुठला?
ही इथलं कोरेगाव.
आपल्या इथलं. बर बर बर. किती वेळ गटात पळणार आहे? गट कितवं?
पहिल्याच पहिले एक आहे.
पहिल्याच गटात पण. चालतंय, शुभेच्छा. खेड नांदगिरीचा मंगळ्या सुद्धा दाखल झालाय बघा या अंगापूरच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन मंगळ्याचं?
आज चव्हाण बंधू निरा चाळीसगाव यांचा कोण.
बर, वासरू आहे का?
हो.
किती महिन्याचं आहे काय वासरू काय ते?
काय असेल दीड वर्षाचं.
बर, आज नाव काय तिचं म्हटलं?
नाव त्याचं नाव नाही माहिती, चाळीसगावचा आहे कोण.
नाव माहित नाही काय? बर. मंगळ्या आत्ता चालू सीझनला कुठलं मैदान झाली काय?
आज आता याला नऊ बाराला गट काढला, सीमेला मार खाल्ला थोड्या.
हां, बर बर, चालतंय, शुभेच्छा. काय म्हणताय, आज लवकर आलाय?
नमस्ते. हो, आज अंगापूरचं मैदान आहे आदतचं, त्यासाठी आलेलो.
हा, बरेच वर्षाची परंपरा आहे.
हो, आहे की. कारण आणि हे अं, फाटी बी तशी एक नैसर्गिक आहे, त्या गावाला एक लाभलेलं वरदान आहे.
हा
ग्लास
तिथं काय पो- फाटीची मोडतोड होत नाही,
हा.
बोलेलो.
त्यामुळं फाटी ही परंपरेने ही चालतच आहे. पण
किती वर्ष पण पाहताय तरी?
म्हणजे आता हे मैदान माझ्या माहितीप्रमाणे एक पंचवीस तीस वर्ष मैदान ह्या म्हणजे गावाला असणारी परंपरा आहे ही.
बर.
म्हणजे अंगाई देवीच्या यात्रेनिमित्त असू द्या, तुमचं अं, अं, गणपतीतलं मैदान असू द्या, असे मैदानाची परंपरा असलेलं गाव हे सगळ्यांना माहितीतलं गाव आहे आणि फाटी माहितीच आहे, त्यामुळे गाडी इथे येतात.
मित्रांनो, आजच्या मैदानाचे समालोचन तात्या करणार आहेत. सापकरांचा रतन पण दाखल झाला बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. दादा, आज कसं काय नियोजन, कुणासोबत काय
आज सातारा सातारा मधला एक खोंड आहे त्यामध्ये.
पायरा? सातारामधलं वासरू आहे आज. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बकॅडॉन पण दाखल झाला बघा या अंगापूरच्या एक आदत एक बैल मैदानामध्ये.
गोरगरिबाचा काय वारी म्हणा बापा.
माळशिरसचा बाजीराव पण आला बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये. लांबून आला बरंच.
एकशे चाळीस किलोमीटर आहे.
बर बर. आज कसं काय नियोजन?
काय आता पायऱ्या
बर बर. बाजीराव कुठल्या खांदी पळतो काय? दोन्ही खांदी पळतो. चांगलं वासरू आहे हा? घरचे कायच आहे? विकत घेतलेलं. बर, चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आमचं गाव गोजेगाव.
बरं, आज कोणता बैल आणलं काय वासरू?
आज नमस्ते प्रणय शेठ घोरपडे गोजेगाव यांचा सर्जा.
नाव नाव सरजे आला मित्रांनो. आज कसं काय नियोजन?
आज नियोजन मित्र आहे ती बोर्लीचे सूरज काटे, त्यांच्या ब- वासराबरोबर बैलाचं नियोजन झालं.
बर. हां. बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या खांदी पोहतो हा?
हा बैल आपला दोन्ही खांदी बाहेरून पळतो.
बर, मैदान कुठली झाली आत्ता चालूला?
चालूच मैदान बरेच झाली बैलाची, तीस पस्तीस मैदान झाली.
हम्म.
गट पास करतोय, सीमेला मार्क.
बर, चालतंय, शुभेच्छा. तुम्हाला. सराळीचा टायगर पण आलाय बघा या अंगापूरच्या मैदानामध्ये.